जळकू येथे अतिवृष्टीमुळे 2.5 एकरवरील पपई बाग झाला खराब, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान, शेतकरी चिंताग्रस्त. Malegaon तालुक्यातील जळकू येथील ज्ञानेश्वर लाठर यांनी शेतात पपई पिकाची लागवड केली होती. तर गेल्या काही दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टी व आत्ता झालेल्या पावसामुळे 2.5 एकर क्षेत्रावरील लागवड केलेली पपई पीक पूर्णतः करपून गेले. तर शेतकऱ्यांनी केलेला खर्च देखील निघणार नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झालाय. आतापर्यंत अंदाजे 2.5 ते 3 लाख रुपये शेतकऱ्यांनी पपई पिकासाठी खर्च केले असून एकही रुपया आपल्याला मिळणार नाही या चिंतेने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. यावेळी शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, Malegaon.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर बहादूर लाठर, गाव जळकू. हे माझं पपईचं क्षेत्र आहे. सुमारे 2500 पपईचे रोपं होते. चांगलं फळ लागलं होतं, पण ते सतत 8 दिवस पाणी चालल्यामुळे माझं अतोनात नुकसान झालं आहे. तरी याच्याबद्दल महसूल विभागाने किंवा कृषी विभागाने ही दखल घ्यावी व माझा पीक विमा किंवा मला जे त्यांच्याकडनं नुकसान भरपाई होईल तेवढी मला मदत करावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.